नमस्कार, मी सविता, Nadbrahma kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिवाळ्यातील दोन हेल्दी ड्रिंक दाखवणार आहे. त्यासाठी पहिल्या ड्रिंकसाठी मी इथे एक हळदीचं एक हे घेतलेलं आहे, हळदीची एक गाठ, आलं घेतलेलं आहे, 2 आवळे आणि लिंबू. आणि दुसऱ्या ड्रिंकसाठी बीटरूट आणि गाजर हे. आणि त्यासाठी मसाला बनवायसाठी मी इथे चार चमचे पिवळी राई आणि 2 चमचे काळी राई घेतलेली आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर. आणि मी दोन हेल्दी ड्रिंक बनवले, त्या हिशोबाने मी मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण सुरुवात करा. हे सगळं स्वच्छ धुवून ह्याचे बारीक तुकडे करून घेऊया, दोन ह्यांचे वेगळे वेगळे, आणि हा मसाला असा जाड भरड वाटून घेऊया. हे बघा, मी असे छान लांब असे पातळ काप करून घेतलेले आहेत बीटरूट आणि गाजराचे. आणि दुसऱ्या रेसिपीसाठी आवळा, हळद आणि आलं आणि लिंबाचे असे काप करून घेतलेले आहेत. हा मसाला घेतलेला आहे बनवून. याच्यामध्ये आपण मगाशी दाखवल्याप्रमाणे राई, काळी मिरी आणि मीठ एकत्र करून तो मसाला तयार केलेला आहे. आणि त्या एक चिमूटभर आपण नंतर हिंग टाकणार आहे. मी बीटरूटचं हेल्दी ड्रिंक दाखवते. त्यासाठी पहिले बीटरूट हे करूया, हेल्दी ड्रिंक करूया. त्यासाठी मी बीटरूट आणि गाजराचे उभे कापलेले काप त्याच्यामध्ये टाकते. आणि त्या दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला हे आवळा आणि ओली हळद जे आपण कापून केलेले आहेत लिंबू, ते टाकून घेते, कारण आपल्याला 2 ड्रिंक बनवायचे आहेत. हे सगळं टाकून ह्याच्यामध्ये घ्यायचं आणि त्याच्यावरती चिमूटभर हिंग टाकायचं आहे आपल्याला. आणि हा आपण जो मसाला केलेला आहे ना, तो दीड दीड टेबलस्पून प्रत्येकामध्ये टाकायचा आहे. हा 1 चमचा, हा अर्धा चमचा, 1 चमचा आणि हा अर्धा चमचा. आणि मग पूर्ण भरेपर्यंत पाणी टाकायचं आहे. मी आता तुम्हाला दाखवते पाणी टाकून. पाणी कसं घ्यायचं, जर तुमचा RO water नसेल तर तुम्ही पाणी गरम करून थंड करून घ्या. कारण काय असतं, ROचं पाणी जर नसलं ना तर कधी कधी बुरशी येते आपल्या ड्रिंकला, कारण आपल्याला ते फर्मंट करायचं असतं ना, म्हणून. खूप हेल्दी ड्रिंक आहे हे. ह्याच्याने आपली प्रतिकारशक्ती तर वाढतेच, पण आपल्याला एकदम ह्याच्या नियमित सेवनाने ॲक्सिडेंट वाढून शरीरामधलं एक उत्तम आणि निरोगी आरोग्यासाठी तुमच्या आहारामध्ये या ड्रिंकचा समावेश करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आरोग्याला याचे अनेक फायदे होतात. याचं नियमित सेवन केल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढतेच आणि अनेक समस्याही दूर होतात. आपल्या व्यस्त जीवनशैलीमध्ये खाण्यापिण्याच्या सवयीमुळे अनेक वेळा काय होतं, आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे काय होतं, हजार आपल्या व्याधीने आपण एकदम ग्रस्त होऊन जातो. त्यासाठी हा एकदम झटपट होणारा, अगदी 5 मिनिटाचा, आणि काय त्यात महागड्या वस्तूसुद्धा नाही आहेत, एकदम नॅचरली पद्धतीने हे आपण तयार करून ह्याचं 3 दिवस आपल्याला हे फर्मंट करायला लागतं. फर्मंट केल्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया तयार होतात आणि ते आपल्या शरीराला खूप म्हणजे खूप एकदम फायदेशीर असतात ते. याच्यामध्ये आपण 2 लिटर पाणी टाकून हे एकदम हेल्दी ड्रिंक बनवणार आहोत. हे पाणी बीटरूट आणि गाजर ना हे एकदम पारंपरिक पेय आहे. हे ड्रिंक झालं ना की आपण ह्याच्यावरती एक असा कॉटनचा कपडा लावायचा आणि झाकण सैलसर ठेवायचं त्याच्यावर आणि उन्हामध्ये 3 ते 4 दिवस ठेवायचं आणि दररोज त्याला म्हणजे एकदा तरी हलवायचं. त्याच्याने काय होतं की ते फर्मंट होत असतं ना, आणि हे झाकण असं एकदम हलकं लावायचं, गच्च लावायचं नाही, असं हलकं ठेवायचं आणि उन्हामध्ये ही बाटली उचलून ठेवून द्यायची. ह्याचंसुद्धा तसंच करायचं आहे. चिनी मातीच्या भांड्यामध्ये तर उत्तमच असतं. कसं झाकण ठेवू आणि त्याच्यावरती ते झाकण ठेवून आपण हे सुद्धा 2-3 दिवसासाठी उन्हामध्ये दाखवतो. हे तयार व्हायला 2 ते 3 दिवस लागतात, कारण फर्मेंटेशन हे याच्यातला मेन घटक. फर्मेंट झाल्यावर अजून त्याची गुणवत्ता वाढते. म्हणून आता 3 दिवसांनी फर्मंट झाल्यावर मी तुम्हाला दाखवते की कसं असतं हेल्दी ड्रिंक. उत्तर भारतामध्ये त्याला कांजी बोलतात, आपण ह्याला कांजीसुद्धा बोलू शकतो. 3 दिवस फर्मंट करून आपले दोन्ही हेल्दी ड्रिंक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, आपण जेव्हा त्यांना फर्मंट करायला ठेवलेलं तेव्हाचा रंग आणि आत्ताचा रंग बघा किती छान रंग आलेला आहे बीटरूट कांजीला. आपली बीटरूट कांजीचा रंग फर्मेंटेशन झाल्यामुळे खूप छान आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते बघा किती सुंदर डार्क रंग आलेला आहे. एकदम म्हणजे हेल्दी पेय तयार झालेलं आहे हे. हे बघा किती सुंदर रंग. तुम्ही सुरुवातीला बघितलेलं ना कसा फिक्कट रंग होता एकदम, आता फर्मेंटेशनमुळे बघा किती मस्त रंग तयार झालेला आहे. तसंच ओल्या हळदीचं पण दाखवते. ओल्या हळदीचं पण बघा रंग किती छान आलेला आहे. हे बघा, तेव्हा असा फिक्कट रंग होता. फर्मेंटेशनचं हेच तर असतं की ते आपले गुणधर्म त्याच्यामध्ये सोडतात, त्या गुणधर्मामुळे ते ड्रिंक एकदम हेल्दी होतं. हे बघा पाहू शकता तुम्ही. हे बघा दोन्ही ड्रिंक तुम्ही पाहू शकता. बघा बीटरूट कांजी आणि हे ओली हळद आणि लिंबू आवळा यांचं ड्रिंक किती सुंदर झालेलं आहे बघा ते सगळं. 3 दिवस फर्मंट केल्यामुळे ना त्याच्यामधले गुणवत्ता तर वाढलेलीच आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हे पचनासाठी उत्तम आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढून टाकण्यासाठी त्याला मदत करणारे दोन उत्तम पारंपरिक पेय घरच्या घरी तयार केलेले आहेत. तुम्ही सुद्धा जरूर बनवून बघा. ओल्या हळद, आवळा याचे गुणधर्म काय वेगळे मी सांगायची गरज नाही. आवळा तर व्हिटॅमिन सीने समृद्ध असतो, रोगप्रतिकार शक्ती तर तो वाढवतोच.
आले आपले बूस्टर आहे, हळद जंतुनाशक गुणधर्म असलेली आहे आणि फर्मेंटेशनमुळे काय झालं, याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया वाढल्याने त्यांचं डिटॉक्सिफायिंग आणि चे गुणधर्म वाढलेले आहेत. त्वचा, केसांसाठी, पाचक सुधरवणारे हे असे पेय तुम्ही जरूर करून बघा. अगदी काही कमी साहित्यात लागणारे पण शरीराला खूप म्हणजे खूप फायदेशीर असणारे दोन्ही हेल्दी ड्रिंक तुम्ही जरूर करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे ड्रिंक ते तुम्ही मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.